सूत्र 156. हरो यद्युपदेष्टा ते हरिः कमलजोपि वा तथापि न तव स्वास्थ्यम सर्व विस्मरणादृते. जरी तुला उपदेश करणारा गुरु प्रत्यक्ष शिव, विष्णू किंवा ब्रह्मदेव असला तरी त्या सर्वांना विसरल्याशिवाय तुला खरी शांती मिळणार नाही. नाथ सांगतात, संसार बंधन आहे, दुःखदायक आहे असं म्हणणं पूर्ण सत्य नाही. संसार बंधन नसून त्याची आसक्ती, त्यातील उपभोगांची, भोगांची, सुखदुःखांची स्मृती जास्त दुःखदायक आहे. स्मृती मग त्या चांगल्या अथवा वाईट गतक्षणांच्या असोत, त्या माणसाला वर्तमानापासून दूर नेतात, मागे नेतात. काळ तर सतत पुढे जाणारी गोष्ट आहे आणि काळाबरोबर राहायला आणि जायला हवं असं म्हटलं तर गतकाळात अडकून काय उपयोग? ते दुःखदायकच ठरणार. तेव्हा सर्व प्रकारच्या स्मृतींपासून मुक्ती हीच खरी शांती. हा उपदेश करायला माणसाला गुरु म्हणून अगदी ब्रह्मा, विष्णू, महेश ही त्रिमूर्ती लाभली तरी त्यांनाही विसरून त्यांचा केवळ उपदेश ग्रहण करायला हवा. हे अत्यंत महत्त्वाचं सूत्र सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी स्वतःच इथे सांगत आहेत. साक्षात त्रिमूर्ती असली तरी तिच्याही स्मृतीत अडकणं योग्य नाही. स्मृती म्हणजे द्वैत. ज्याची स्मृती आहे, ज्याचं स्मरण केलं जातं तो आणि जो स्मरण करतो तो, असे दोघे अस्तित्वात असतात. मग तिथे एकरूपता कशी असणार? तेव्हा परमचैतन्याशी, आत्मरूपाशी एकरूप व्हायचं तर त्याच्यात मिसळूनच जायला हवं. लवमात्र ही भेद उपयोगाचा नाही. अशा अभेद स्थितीसाठी त्रिमूर्ती जरी गुरु असली तरी त्या गुरुलाही पूर्णपणे विसरायला हवं. त्या गुरुतही गुरु म्हणून अथवा व्यक्ती म्हणून अडकणं हे शिष्यासाठी आणि गुरुसाठीही घातक ठरतं, बंधनकारक ठरतं. बंधनात अडकलात, स्वतः अडकून पडलात आणि गुरुलाही त्यात अडकवलत तर पुढे कसं जाणार? परमचैतन्याशी एकरूप कसे होणार?
म्हणूनच गुरुचा उपदेश स्मरणात ठेवून गुरुचं विस्मरण घडणं, त्याच्यापासून दूर जाणं, त्याच्याही स्मृतींपासूनही मुक्त होणं महत्त्वाचं आहे. गुरुचीही विस्मृती हीच खरी मुक्ती, हीच पूर्ण बंधमुक्ती. ती साधल्याखेरीज परम आत्म्याशी अद्वैत साधता येणार नाही. गुरुचंही विस्मरण ही अंतिम स्थिती गाठायला हवी, तरच खरी शांती आणि खऱ्या अर्थानं मुक्ती मिळेल. नव्हे, खऱ्या अर्थानं द्वंद्व आणि द्वैतमुक्त होऊन शांत आणि मुक्त व्हाल हा अत्यंत मोलाचा आणि कळीचा उपदेश सर्वज्ञ महागुरू स्वतः श्री अष्टवक्र मुनींनी दिला आहे. तो ग्रहण करणं अवघड, अवघड म्हणजे लौकिक अर्थानं कठीण वाटलं तरी अशक्य मात्र नक्कीच नाही. परमगुरू हे लौकिक जीवनाचं सर्वोच्च बंधन सोडल्याखेरीज, ह्या बंधनातूनही मुक्त झाल्याखेरीज पुढे जाता येणार नाही. परम आत्मरूपाशी एकरूप होऊन परमशांतीची अनुभूती येणार नाही. ही परमशांती हीच मुक्ती, हाच मोक्ष. सर्वज्ञ महागुरूंचा हा उपदेश आत्मसात करायला हवा. हा प्रत्यक्ष महागुरूंचाच आदेश मानायला हवा आणि तो मानायलाही हवा.